ज्या भाषेला ज्ञानेश्वरांनी अमृतापेक्षा श्रेष्ठ मानलं, ज्या भाषेत तुकारामांनी तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू हे लिहिलं, ज्या भाषेत छत्रपती शिवाजी महाराज यांनी राज्य व्यवहार कोश तयार करून घेतला, ज्या भाषेसाठी स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी भाषाशुद्धी चळवळ राबवली, त्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही जगभरातील मराठी भाषिकांची मागणी होती. केंद्र सरकारने ही मागणी अखेर पूर्ण केली आहे. पण हा दर्जा मिळाल्यावर आपली मराठी अभिजातच आहे असा एक टीकेचा सूर ऐकू येतो. त्यामुळे अभिजात भाषा दर्जा म्हणजे काय? अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय झालं? एखादी भाषा अभिजात आहे हे कशावरून ठरवलं जातं आणि त्याचे फायदे काय आहेत? या प्रश्नांच्या उत्तरांसोबत मराठी भाषेचा इतिहास काय आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहताय माहिती जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजेच आपलं Gajawaja. अभिजात भाषा म्हणजे काय? तर ज्या भाषेला दीड ते दोन हजार वर्षांचा इतिहास आहे, ज्या भाषेला स्वतःची स्वतंत्र आणि प्राचीन काळापासून चालत आलेली साहित्य परंपरा आहे, ज्या भाषेला एक स्वतंत्र प्रवास असेल आणि तिचे पूर्वीचे स्वरूप आजच्या भाषेपेक्षा निराळे असेल, त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो. म्हणजेच अभिजात भाषा ही एखाद्या भाषेची अभिजातता शासकीय स्तरावर नोंदवली जाणे. सोप्या शब्दात सांगायचंच झालं तर मराठी भाषा ही पूर्वीपासूनच अभिजात आहे. फक्त या अभिजाततेवर काल सरकार दरबारी शिक्कामोर्तब झाला. मराठी भाषिकांच्या या मागणीला ऐतिहासिक संशोधनाचा आधार मिळावा यासाठी दोन हजार बारा साली प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली अभिजात मराठी भाषा समिती स्थापन करण्यात आली. या समितीने सखोल अभ्यास करून दोन हजार तेरा साली आपला अहवाल सादर केला. हा अहवाल महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे पाठवला आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही आपली मागणी मांडली. या अहवालानुसार मराठी भाषेचे वयोमान आज जवळजवळ पंचवीसशे असल्याचं सांगण्यात येतं. प्राचीन महारठ्ठी, मरहट्टी, मराठी अर्थात प्राकृत भाषा असा प्रवास करत ती आपल्यापर्यंत मराठी भाषा म्हणून पोहोचली. या तीन भाषा वेगवेगळ्या नसून ती एकाच भाषेची तीन कालसुसंगत रूपे आहेत. महाराष्ट्र हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून मराठी भाषा वापरली जाते. लीळाचरित्र आणि ज्ञानेश्वरी हे ग्रंथ मराठीतील पहिले ग्रंथ समजले जातात. पण हे ग्रंथ मराठी भाषा अतिशय प्रगल्भ झाल्यानंतरचे ग्रंथ आहेत. काही तज्ज्ञांच्या मते श्रवण बेळगोळ येथील शिलालेख हा मराठीतील पहिला शिलालेख आहे. गोमटेश्वराच्या पायाखाली असणाऱ्या या शिलालेखात असणारे श्री चामुंडेराये करविले हे वाक्य मराठीतील पहिले लिखित वाक्य समजले जाते. तर काही जणांच्या मते आक्षी येथील शिलालेख पण बावीसशे वीस वर्षांपूर्वी सातवाहन राजांच्या काळात नाणेघाटात ब्राह्मी लिपीत एक शिलालेख लिहिला गेला होता. या शिलालेखात महाराष्ट्रवासियांना उद्देशून महारठ्ठींनो असा उल्लेख आढळतो.
विवेक सिंधू हा मराठीतील पहिला ग्रंथ हा शके अकराशे दहा मुकुंद राजांनी रचला असं मानलं जातं. श्री चक्रधर स्वामींनी लिहिलेले लीळाचरित्र म्हणजे मराठीतील पहिला पद्यचरित्र ग्रंथ समजला जातो. परंतु हे दोन्ही ग्रंथ असोत किंवा ज्ञानेश्वरी हा ग्रंथ असो, हे सर्व ग्रंथ मराठी भाषा अतिशय प्रगल्भ झाल्यानंतरचे ग्रंथ असल्याचं अहवाल सांगतो. विनयपिटक, दीपवंश, महावंश या ग्रंथात महाराष्ट्राचे उल्लेख येतात. तसेच रामायण, महाभारत आणि बृहत्कथा या ग्रंथात अनेक मराठी शब्द येतात. वररुचीचे प्राकृत प्रकाश, हेमचंद्राची देशीनाम माला, शाकुंतल, मृच्छकटिक या ग्रंथातील अनेक पात्रांच्या तोंडी प्राचीन मराठीतील संवाद येतात. हाल सातवाहनाने लिहिलेल्या या गाथा सप्तशतीमध्ये श्रेष्ठ मराठी काव्य वाचायला मिळतं. असे अनेक संदर्भ आणि दस्तऐवज या अहवालात सादर करण्यात आले आहेत. यातून आपली मराठी भाषा प्राचीन आहे हे सिद्ध झालं. म्हणूनच आपल्या या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. भारतात अभिजात दर्जा मिळालेल्या सहा भाषा होत्या: तामिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम आणि ओडिया. त्यात आता मराठी भाषेबरोबरच बंगाली, पाली, प्राकृत आणि आसामी या भाषांना सुद्धा अभिजात दर्जा मिळाला आहे. त्यामुळे भारतातील अभिजात भाषांची संख्या आता अकरा झाली आहे. माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे आता मराठीचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी केंद्र सरकारकडून दरवर्षी मराठी भाषेसाठी अधिक निधी पुरवला जाईल. तसंच प्राचीन मराठी साहित्याचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यात येईल. मराठी भाषेवर संशोधन करणाऱ्यांना राष्ट्रीय स्तरावर विशेष अनुदाने आणि शिष्यवृत्त्या देण्यात येतील. मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी यांना त्यासाठी भरीव मदत मिळेल. मराठी भाषेच्या संशोधन, अभ्यास आणि विकासासाठी मराठी भाषेचे centre of excellence for studies स्थापन करण्यात येईल. तसेच प्रत्येक विद्यापीठात मराठी भाषेचे एक अध्यासन केंद्र स्थापन केले जाईल. तसेच मराठी भाषेचे भवन उभारले जाणार आहे. मराठी भाषेबद्दल बोलताना ही कोसाकोसावर बोलताना बदलणारी भाषा आहे असं म्हटलं जातं. कोल्हापुरी, कोकणी, मालवणी, विदर्भी, अहिराणी, खानदेशी अशा अनेक बोलीभाषा आपल्या मराठीला लाभल्या आहेत. या बोलीभाषांचा अभ्यास, त्यांचे संशोधन आणि या भाषेतील साहित्य संग्रह करण्यासाठी निधी मिळेल. मराठी भाषेतील विद्वानांना दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार दिले जातील. आता हे सगळं ऐकल्यावर अभिजात भाषा मिळाल्यामुळे मराठी भाषेला जागतिक पातळीवर एक नवीन ओळख मिळाली हे तर आपल्या लक्षात आलंच असेल. त्यामुळेच सर्व मराठी भाषिक अभिमान आणि आनंद व्यक्त करत आहेत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जणू माय मराठीची ओटी भरली गेली अशी भावना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मराठी भाषिकांनी मांडली. पण आता एक मराठी भाषिक म्हणून आपली जबाबदारी वाढली आहे. रोजच्या जगण्यात प्रत्येक ठिकाणी मराठी भाषाच बोलूया, लिहूया आणि ऐकूया. मराठी भाषा आपली जपूया, मराठी भाषा जगूया. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.